अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद याच्या वतीने महाराष्ट्रामध्ये 100वं नाट्यसंमेलन 6 ठिकाणी व्हायचं आहे, ज्याचा उल्लेख दादा साळुंकेने केला की एका विभागात एकच होणार असं असूनही आपल्याला पुणे विभागामध्ये एक पिंपरी चिंचवडला होणार असूनही दुसरं सोलापूरला मिळालं आहे. याचा अर्थच असा आहे की आपण अतिशय नाट्य क्षेत्राची सेवा मनोभावे करतो, चांगल्या पद्धतीने करतो, मिशन म्हणून करतो, हे निर्णय घेणाऱ्यांना माहिती असावं. आणि त्यामुळे अशी जी 6 विभागीय नाट्यसंमेलन व्हायचे आहेत त्यातलं एक इथे व्हायचं आहे, ते 26 ते 28ला व्हायचं आहे. 20 तारखेपासूनच कार्यक्रम सुरू होतील. त्याचं एक कार्यालय असावं, ते कार्यालय शक्यतो ज्या कॅम्पसमध्ये हा नाट्यसंमेलनाचा कार्यक्रम होणार आहे त्याच कॅम्पसमध्ये असावं, म्हणजे उभारणी करताना बाकी व्यवस्था करताना सोपं पडतं. त्याप्रमाणे इथे आज आपण हे कार्यालय सुरू करतो. आपल्या सगळ्यांचं भाग्य असं की आज भाऊंची एंट्री झाली की आपण लगेच हसायला लागतो. असं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे ताणतणाव राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये असताना भाऊंसारखे व्यक्तिमत्व आपल्या सगळ्यांना प्रसन्न ठेवण्याचं काम करतात. नाटकामध्ये त्यांची एंट्री झाली की पुढे काय आहे ते नंतर लोक पहिले हसायला लागतात. तर ते भाग्य आपलं असं की त्यांचं आज नाटक आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याला उद्घाटक म्हणून ते लाभले. असे अतिशय सगळ्यांच्या मनामध्ये स्थान निर्माण करणारे भाऊ कदम व्यासपीठावर उपस्थित आहेत. या विद्यापीठाचे नव्याने कुलगुरू झाले आणि ॲडिशनल चार्ज नांदेड विद्यापीठाचा ज्यांच्याकडे आहे असे कुलगुरू प्रकाशजी महानवर आहेत की ज्यांनी ही इच्छा व्यक्त केली आहे की काही नाट्यसंमेलनाचे इव्हेंट, कार्यक्रम, उपक्रम हे त्यांच्या कॅम्पसमध्ये व्हावेत आणि त्याची सगळी व्यवस्था ते करायला तयार आहेत. जे 88वं अधिवेशन झालं, साहित्य संमेलन झालं, त्यावेळेला स्वागताध्यक्ष होते असे, किंवा स्वागताध्यक्ष बहुतेक सुशीलजी होते आणि ज्यांनी खूप वेळ दिला असे माजी आमदार आणि त्यातले बारकावे ज्यांना माहिती आहे तसे माजी आमदार प्रकाश येलगुलवार उपस्थित आहेत. या राज्याचे माजी मंत्री आणि आधी वाक्य म्हटलं तेही बरोबर, नंतर वाक्य म्हटलं तेही बरोबर. आधी वाक्य म्हटलं गेलं की कमी तिथे बापू, मग आमचा प्रशांत फार हुशार आहे, तो आवळा देऊन कोवळा काढतो. त्यामुळे पुढे जाऊन त्याने असं म्हटलं की बापू तिथे कमी नाही असं ना, लगेच बापूंनी आपल्याला काय संमेलन द्यायचं त्याचं पक्क करून टाकलं. असे माजी मंत्री सुभाष बापू देशमुख आहेत. मूळ सोलापूर जिल्ह्यातले, बरेच वर्ष पत्रकारिता त्यांनी सोलापुरात केली, मध्ये थोडा गॅप घेतला ज्याच्यामध्ये यूट्यूब चॅनल याच्यावर खूप त्यांनी काम केलं, त्यांची एक संघटना बांधली आणि आता फ्री प्रेस जर्नलचे जे प्रमुख संपादक झाले तसे आपल्या सगळ्यांचे मित्र राजा माने उपस्थित आहेत. या सगळ्या अच्छा, प्रकाश येलगुल आपण कार्याध्यक्ष या संमेलनाचं म्हटलंय. त्यानंतर नाट्य क्षेत्रातलं म्हणजे जे नाटक जगतात असे दादा साळुंके स्वाभाविकपणे या सगळ्या समितीचे सचिव आहेत आणि सगळ्यांना कामाला लावणारे, म्हणजे नॉट नाट्यसंमेलन, काही असलं तरी कामाला लावणारे असे आमचे मित्र प्रशांत बडवे इथे उपस्थित आहेत. त्यांनी मलाही कामाला लावलं आहे, त्यांनी प्रकाशजींनाही कामाला लावलं आहे. पण या कामाला लावण्याचा प्रशांतने आम्हाला आनंदच असतो. असे सर्वजण व्यासपीठावर उपस्थित आहेत. एखादं नाव माझ्याकडून चुकून राहिलं असेल तर मला क्षमा करा, कारण मोठ्या कार्यक्रमांमध्ये हा एक प्रॉब्लेम असतो की बरेच मान्यवर येतात आणि कार्यक्रमाची वेळ कमी करण्यासाठी आपण मर्यादित लोकांचं नाव घेतो. त्यामुळे सर्व मान्यवर पत्रकार बंधू या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि साधारणतः सकाळचा कार्यक्रम हा सोयीचा नसतो, तरीही चांगल्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला असं वाटतं की प्रामुख्याने दादांनी काय व्हायचं आहे याचं वर्णन आपल्या सगळ्यांसमोर केलं, एक चित्र आपल्या सगळ्यांसमोर उभं केलं आणि त्याच्यातून आपल्याला हे लक्षात आलं की कंटेंट काय आहे, काय काय होणार आहे बाबा. अनेक परिसंवाद होतील, अनेक नाटकं होतील, अनेक प्रशिक्षणं होतील, अनेक भाषणं होतील. त्यातला कलाकार जे आहेत त्यांना त्या कंटेंटमध्ये काम आहे, पण बाकी सगळ्यांना हे सगळं यशस्वी होण्याचं मोठं काम आहे. आणि त्यामुळे मी स्वागताध्यक्ष या नात्याने आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की येणारा प्रत्येक जण या भूमिकेत जायला पाहिजे की बा हे अशी व्यवस्था कधी झाली नाही. आत्ताच पुण्यामध्ये दोन मोठे कार्यक्रम आपण केले, त्यातला एक होता सेल्फी विथ माटी. म्हणजे मोदीजींनी आवाहन केलं होतं की मेरा देश मेरी माटी, आपल्या मातीबद्दल प्रेम निर्माण करूया. आणि मोदीजींनी आग्रह धरला की देशामधल्या करोडो लोकांनी आपल्या घरातली माती ही द्यावी, अशी त्या गावातून, जिल्ह्यातून, प्रांतातून माती दिल्लीला यावी आणि देशासाठी ज्यांनी आपलं आयुष्य दिलं असे वेगवेगळे स्वातंत्र्यवीर असतील, सैन्यात धारातीर्थी पडलेले असतील, त्यांच्या नावाने एक मोठं उद्यान करावं दिल्लीमध्ये. आणि त्यामुळे देशभरातून प्रत्येकाने आपल्या घरातली माती पाठवली की ते उद्यान होणार आहे, माझ्या घरातली माती घेऊन जा. तर त्याच्यामध्ये आम्ही एक नवीन कल्पना लढवली, म्हणजे ते सगळं ती माती पोचली दिल्लीमध्ये मोदींच्या हस्ते, ते आता उद्यानाचं पायाभरणी पण झाली. पण आम्ही एक कल्पना राबवली की बा जागतिक एक विक्रम आहे माती संबंधीचा, तो आहे चायनाचा. 1,13,000 लोकांनी माती अशा प्रकारच्या कुठल्या तरी उपक्रमात देण्याचा सेल्फी काढायचा आणि तो पाठवायचा. आपण असं म्हटलं की हा चायनाचा असल्यामुळे जर अधिक जोराने आपण हा रेकॉर्ड मोडू आणि 10 लाख म्हणजे टोटल 25 लाख सेल्फी गोळा झाल्या. पण ही जी जागतिक एजन्सी आहे वर्ल्ड रेकॉर्डवाली, त्यांनी त्याच्यातले 15 लाख रिजेक्ट केले की आमच्या नियमात बसत नाहीत, तरी 10 लाख उरले आणि चायनाचा रेकॉर्ड मोडला आपण, सेल्फी विथ माटीचा ग्रीनिज बुकमध्ये आपली नोंद झाली. त्याच्यानंतर G20 पुण्यामध्ये जो झाला त्याच्यामध्ये प्रत्येक शहराला एक एक इव्हेंट दिला होता. तर आम्हाला दिला होता प्रामुख्याने IT संबंधी, सॉरी इन्फ्रास्ट्रक्चर संबंधी. पण तो पुण्याने इतका चांगला केला की त्या विदेशातून आलेल्या साधारणतः 68 देशांमधले लोक उपस्थित होते, त्यांनी इतकी वाहवा केली. त्यानंतरचे 2 G20 सुद्धा पुण्याला करावे लागले. आम्हाला त्याच्यामध्ये कष्ट पडले याचं दुःख नसतं, परंतु लोकांनी अप्रिसिएट केलं. मी कशासाठी उदाहरण देतोय आणि शेवटचं एक उदाहरण देतो. कशासाठी उदाहरण देतो की हे आपल्याला इथे करायचं आहे. काल परवाकडे खूप वर्तमानपत्राने डोक्यावर घेतला असा एक बुक फेस्ट झाला, पुस्तक महोत्सव झाला. केंद्र सरकारची एक नॅशनल बुक ट्रस्ट नावाची यंत्रणा आहे, NBT, तर ते संपूर्ण देशभर अशा प्रकारची पुस्तक प्रदर्शन भरवतात. 11 कोटीची पुस्तकं विकली गेली, 8.5 लाख पुस्तकं विकली गेली आणि 4.5 लाख लोकांनी व्हिजिट दिली. बाकी तर त्याचं वर्णन खूप मोठं आहे. मी ही सगळी वर्णनं पुण्यात काय केलं हे सांगण्यासाठी केली नाही, तर असा एक नाट्यसंमेलन करूया की जो रेकॉर्ड होईल. म्हणजे मी ग्रीनिज बुकशी होतो बोलतो की तू काय ह्या आमच्या इव्हेंटला रेकॉर्ड करायचं असेल तर काय मॅक्झिमम आम्ही केलं पाहिजे, पण ग्रीनिज बुक हा वेगळा भाग झाला. आलेल्या लोकांनी त्यांच्या मनामध्ये हा रेकॉर्ड निर्माण केला पाहिजे की आजपर्यंत अशी व्यवस्था झाली नाही आणि ह्यापुढे सुद्धा व्यवस्था करायचं असेल तर एखाद्या शहराला ते अंगावर घेताना धाडस करावं लागेल, अशा व्यवस्था आपल्याला उभ्या करायच्या आहेत. आणि व्यवस्था म्हणजे काय, तर प्रत्येकाला जाताना एक सोन्याचं नाणं द्यायचं नाहीये, त्याला वाटलं पाहिजे की लोक खूप प्रेमळ आहेत, त्यांनी आपली जेवणाची चौकशी केली, राहण्याची चौकशी केली, आपल्याला कुठेतरी सिद्धेश्वर मंदिरात जायचं असेल त्यात मदत केली, पंढरपूरला जायचं असेल त्यात मदत केली. ज्या ज्यावेळेला अशा संमेलन लोक येतात त्यावेळेला त्यांच्या ह्या आणखी काही अलाइड अपेक्षा असतात की बाबा मी पंढरपूरला जाऊ, अक्कलकोट कुठे लांब आहे, 80 किलोमीटर, आम्हाला अक्कलकोटला जायचं आहे. तर असं सर्वार्थाने येणाऱ्याला प्लीज करणं जे म्हणतो आपण, की त्याला प्रसन्न वाटणं, आपल्या घरी आलो असं वाटणं, अशा व्यवस्था आपण उभे करू. दर आठवड्याला पालकमंत्री म्हणून यायचा मी संकल्प केला आहे. त्यात कधीतरी चुकलं की लगेचच दादा कुठे आहेत अशा प्रकारची वर्तमानपत्रातून विचारणा होते. पण माझ्याकडे 2-2 जिल्हे पालकमंत्री म्हणून आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं पुणे आहेच, मुंबई आहे मंत्री म्हणून, आणि कोल्हापूरचं घर मी काही बदललेलं नाही, त्यामुळे कोल्हापूर आहे. त्या सगळ्या याच्यामध्ये कधी कधी चुकतो आठवडा, पण ह्या संमेलनाच्या निमित्ताने असं ठरवू की ती जी रिक्वायरमेंट आहे की आचारसंहिता लागण्यापूर्वी सर्व निधी एकदा मार्गी लावला पाहिजे, त्यासाठी सुद्धा आणि संमेलनासाठी सुद्धा पुढच्या महिनाभर 26, 27, 28 पूर्ण 3 दिवस येऊन राहणार आहे. पण त्याच्या आधीचा महिना दर आठवड्याला मी येईन आणि ज्या ज्या व्यवस्था आपण करायचं म्हणून ते करू. आज संध्याकाळी आपण एक चांगला उपक्रम केला आहे की शहरातल्या सगळ्या टॉपर्सना आपण चहाला बोलवलंय. म्हणजे त्यात पत्रकारी आहेत, व्यापारी आहेत, उद्योगपती आहेत, काही कॉलेजचे प्राचार्य आहेत, काही बँकांचे चेअरमन आहेत. सध्या 120 जणांची यादी केली आहे. अजूनही वेळ असल्यामुळे एखादं नाव त्यात जोडायला हरकत नाही, कारण ते काय सगळ्यांसाठी उपलब्ध आहे. त्यात मी सगळ्यांना आव्हान करणार, मी पहिला 2.5 लाखाचं घोषित केलेलं चेक आज देणार त्या कार्यक्रमामध्ये आणि मग लोकांना आव्हान करणार की बाबा लोका सांगे ब्रह्मज्ञानने मी माझे 2.5 लाख दिले आहेत, बाकी नियोजनमधून चांगली अमाऊंट आज मी कलेक्टरांशी बोलून द्यायला लावतो. मी कुलगुरूंना म्हटलं की कुलगुरू सर आपल्याला विद्यापीठ म्हणून काही द्यायला पाहिजे, त्यामुळे मी आज आव्हान करणार आहे की बाबा मी माझ्या 2.5 लाखाने सुरुवात केली, तुम्ही पण चांगली भरीव हे द्या. कारण प्रशांत हा आमचा बहुतेक विद्यार्थी परिषदेत वाढलेला कार्यकर्ता. विद्यार्थी परिषद अशी सवय आहे की कार्यक्रमाला लागणार 1 रुपया, तर त्यानिमित्ताने 10 रुपये उभे करून पुढच्या काही वर्षांची व्यवस्था, म्हणजे चांगलाच हेतू असतो. आणि त्यामुळे त्यांनी पण असाच विचार केलाय की जरा आम्हाला बरे पैसे उभे करू द्या, म्हणजे पुढचे एक 4-5 वर्ष नाट्यप्रेमींची सेवा आम्हाला करता येईल. आमची जिल्ह्यात 6 ब्रांचेस आहेत, त्यांना आम्हाला काही पैसे देता येईल. तर मला असं वाटतं की प्रशांतला मी असं म्हणेन, बापूंना त्यांनी बोलायला लावलं आणि जो शालबिल दिली ना तो त्याचाच भाग आहे. त्याला मराठीमध्ये आमच्या ग्रामामध्ये आवळा देऊन कोवळा काढणं म्हणतात. तसं बापूंना शाल घेतल्यानंतर बरं वाटलं, पण थोड्या वेळाने तो तुमच्यापुढे प्रस्ताव मांडणार आहे की बापू सगळ्या संमेलनाचं 25 लाख रुपये भोजनाचं बिल होतं, तुम्ही द्याल का? <laughs> त्यावेळेला हे बाबा तुझी शाल परत घेऊन जा असं का तुम्ही म्हणणार नाही. <laughs> त्यामुळे गमतीचा भाग सोडा, मला काही हे फार अवघड वाटत नाही. हा, इथला कंटेंट जो आहे तो तुमचा तुम्ही बघा की मग कोणाला आणायचं, कुठलं नाटक लावायचं, कुठलं परिसंवाद, भाऊंची मदत घ्या त्याच्यामध्ये. आता तुम्ही एक खूपच मोठं टार्गेट माझ्यासमोर ठेवलं आहे आणि माझे गुरु नेहमी मला सांगायचे की तू नेहमी तुझ्या क्षमतेपेक्षा जास्त काम घे, म्हणजे मग तुझी क्षमता वाढते. तसं मला त्यांनी अमिताभ बच्चनला आणण्याचं, तर नाना पाटेकर म्हटलं तुम्ही इथूनच आत्ता लावतो फोन त्यांना, काय नाना कुठे आहे, तर ते येतील लगेच आणि ॲडजस्ट करून येतील. पण अमिताभ बच्चनांशी कधी माझ्याशी डायरेक्ट भेट नाही झाली आणि फुकाचं सोंग आणण्याचा माझा स्वभाव नाही. अमिताभ रोज सकाळी चहा पितो आम्ही, असं नाही माझं. <laughs> त्यामुळे मी जरा त्या दृष्टीने आता वाटचाल सुरू करतो की पहिलं पत्र आज हिंदीमधलं त्यांना पाठवू आणि मग मी त्यांना भेटतो आणि म्हणतो की सारी व्यवस्था हम करेंगे, लेकिन आप आइए. साधारणतः माझ्या आयुष्यामध्ये मी मनात ठरवलं तर ते त्याचा एक असा एक परिणाम होतो की ते पूर्ण होतं. त्यामुळे मला आता काही अडचण वाटत नाही. लगेच बसल्या बसल्या एक नाव माझ्या डोक्यात आलं की ते त्यांच्या खूप जवळचं आहे, आमदार आहेत आणि त्यांच्या खूप जवळचे आहेत. त्यांना मी लगेच गाडीत बसलो की फोन करतो की म्हणजे आपल्याला माहिती असतं मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार हे या सगळ्या कलावंतांशी खूप जोडले आहेत. तर मी आशिषची जबाबदारी करतो की आशिष त्यांच्या ज्या व्यवस्था कराव्या लागतील त्या त्यांच्या स्टाईलने आम्ही करू.
चार्टर फ्लाईटने आणण्यापासून, पण तू जरा त्यांना आण, तर मला असं वाटतं ते होईल. तेव्हा असं जो कंटेंटमधला आम्ही करण्याचा पार्ट आहे तो सांगा, पण बाकी कंटेंट तुमचा, की कुठली नाटकं आणायची, ती कशी आणायची वगैरे वगैरे. मी स्वागताध्यक्ष म्हणून आपल्याला आव्हान करतो आणि आपल्याला आव्हान करताना मलाही बजावतो की आपण ही जबाबदारी खूप झोपेत न घेता जागे असताना घेतली आहे आणि त्यामुळे आपल्याला ती पूर्ण करायची आहे.
धन्यवाद दादा.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur classic AC banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.